नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. काल महाराष्ट्र दिन, कामगार दिन 1 मे रोजी महाराष्ट्रभर साजरा करण्यात आला आणि हा महाराष्ट्र दिन साजरा करत असताना महाराष्ट्रभरामध्ये tiranga ध्वज फडकवला जातो शासकीय कार्यालयांवर. बाबळधरा, ahmedpur तालुक्यातील बाबळधरा या गावात सुद्धा ग्रामपंचायत कार्यालयावर ध्वज फडकवण्यात आला, पण बाबळधरा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मात्र या ध्वजाचा अवमान केल्याची तक्रार गावचे नागरिक या ठिकाणी घेऊन आलेत. नेमका काय प्रकार घडला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय म्हणणं मामा असणार आहे तुमचं?
आमचं म्हणणं काय नाही, काल झेंडावंदन झाल्यानंतर सकाळी 8ला झाला आणि नंतर संध्याकाळी 7:30 पासून कुणीच झेंडा उतरलेला नाही. मग झेंडा उतरल्यानंतर आम्ही काय केलं, परत पोलीस चौकी हाडोळतीला फोन करून सांगितलं की आज आमच्या इथला अजून झेंडा उतरलेला नाही. तर त्यानं सरळ सांगितले की तुम्ही काय करा, BDOला तक्रार करा. मग आमच्याकडे BDOचा नंबर नसल्यामुळे आम्ही तक्रार करू शकलो नाही. नंतर आज नंतर पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही तक्रार घेऊन गेलो. तर तक्रार घेऊन गेल्यानंतर DYSP साहेब होते. DYSP साहेबांनी सांगितले की तुम्ही लेखी अर्ज आणून द्या आणि लेखी अर्ज आणून दिल्यानंतर आम्ही लगेच गुन्हा दाखल करून घेऊ. ते मग त्या तेवढ्यामध्ये मग ते आम्ही अर्ज घेऊन गेला. सगळं झाल्यानंतर मग पुन्हा अर्धवाड साहेब आणि तिथले कोणतरी दुसरे अधिकारी असतील, त्या अधिकाऱ्याने म्हणले की ते आमच्याकडे अधिकार नाही गुन्हा नोंदवून घ्यायचा, काही करायचा, तुम्ही डायरेक्ट जावा गटविकास अधिकाऱ्याकडे जावा, त्याला अर्ज द्या आणि त्यांच्यामार्फत मग त्याने चौकशी करून आम्हाला ऑर्डर दिल्यानंतर मग आम्ही गुन्हा नोंद करू. हे असं बोलणं झाल्यानंतर मग आम्ही परत पुन्हा गटविकास अधिकारी साहेबाला अर्ज दिला आणि त्याची पोच पावती घेतलेली आहे. नंतर मग त्याने म्हणले चौकशी करून मी त्याची कार्यवाही करू असं आश्वासन दिले आम्हाला BDO साहेबांनी.
व्हिडिओनी.
हो.
तर नेमकं या प्रकरणामध्ये BDO आणि पोलीस प्रशासन काय भूमिका घेणार आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई होते या संदर्भात आपण BDOशी सुद्धा चर्चा करणार आहोत आणि ahmedpur पोलीस स्टेशनचे प्रमुख असलेले PI त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी त्रिशरण मोहगावकर, ahmedpur, latur.